AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील अर्थवेद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता संस्थेच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. या सभेचे अध्यक्षस्थान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक BM Mahale यांनी भूषवले आहे. संस्थेचे व्यवस्थापक किरण गजे यांनी याबाबत माहिती दिली. संस्थेची प्रगती आणि वाढ. अर्थवेद पतसंस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण अकोले तालुका असून संस्थेच्या सभासदांची संख्या 1553 इतकी आहे. संस्थेने अल्पावधीतच सदस्यांचा विश्वास संपादन केला आहे आणि ठेवीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. अहवाल वर्षात संस्थेच्या ठेवी 3,83,15,425 रुपयांनी वाढ झाल्या असून दिनांक 31 मार्च 2024 रोजी संस्थेच्या एकूण ठेवी 32,28,15,109 रुपयांवर पोहोचल्या आहेत. गुंतवणूक आणि कर्ज वितरण. संस्थेने सतत गुंतवणूक करण्याचे प्रयत्न चालू ठेवले आहेत आणि सध्याची गुंतवणूक 5,95,23,431 रुपये इतकी आहे. संस्थेने 31 मार्च 2024पर्यंत 28,04,69,031 रुपयांचे कर्ज वितरण केले असून संस्थेचा CD ratio 85.81 इतका आहे. संस्थेने तरलतेचा योग्य मेळ साधत ठेवी व कर्ज व्यवस्थापनात सातत्य ठेवले आहे. आर्थिक आकडेवारी. संस्थेचे एकूण भांडवल 36 करोड 24 हजार 24 लाख, सॉरी, रिटेक. आर्थिक आकडेवारी. संस्थेचे एकूण भांडवल 36,24,74,052 रुपये असून वार्षिक उलाढाल 1,09,62,61,994 रुपयांची आहे. संस्थेचा 31 मार्च 2024 रोजी झालेला निव्वळ नफा 22,19,437 रुपये आहे. यातील शिल्लक नफा 9,60,002 रुपये आहे. 2023-24 या वर्षासाठी संस्थेने नफा विभागणी केली असून 25% राखीव निधी, इमारत निधी, संशयित व बुडीत कर्ज निधी यामध्ये योग्य वाटप केले आहे. पतसंस्थेची धोरणे आणि यश. संस्थेने आपल्या ठेवीदार व कर्जदारांचा विश्वास कायम ठेवण्यासाठी कर्ज वाटपात सातत्यपूर्ण धोरण अवलंबले आहे. 50% वाटप करून संस्थेने कर्ज वाटप वाढवण्यावर भर दिला आहे. तसेच संस्थेने कमी व्याजदरात ठेवीदारांना सेवा दिल्यामुळे ठेवीदारांचा ओघ वाढत आहे. भविष्याची दिशा. संस्थेच्या अहवालातील ठळक वैशिष्ट्य म्हणजे 1 अब्ज रुपयांच्या वार्षिक उलाढालीचा टप्पा ओलांडणे. शेती आधारित अर्थव्यवस्था असताना अवर्षण आणि अतिवृष्टीमुळे अर्थव्यवस्था अनिश्चिततेच्या धोक्यात असते. यावर मात करत संस्थेने आपल्या वित्तीय ताळेबंदाचा योग्य मेळ साधून काम केले आहे. संस्थेने राजकारण विरहित आणि वास्तववादी धोरणे राबवून आपली भविष्याची दिशा निश्चित केली आहे.
सभासदांचे आवाहन. संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक BM Mahale, vice chairman Keshavrao Naikwadi, संचालक मंडळ व व्यवस्थापक किरण गजे यांनी सर्व सभासदांना 28 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या या वार्षिक सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.